श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3.5 मुहूर्तांपैकी एक असणारा अक्षय तृतीयेचा उत्सव येत्या 10 मे 2024 वार शुक्रवारी म्हणजेच उद्या साजरा केला जाणार आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी होते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी तुम्ही जे काही पुण्यकाम, धार्मिक कार्य कराल त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. त्याचबरोबर लग्न समारंभ, विधी, पूजा, एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. यावर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी गजकेसरी योग आणि रवी योगसह अनेक शुभ योग निर्माण होणार आहेत. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खरं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात, पण अशी काही कार्य आहेत जी प्रत्येक व्यक्तीने केलीच पाहिजेत. यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहते. तसेच संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला धनधान्य अगदी कसलीच कमतरता भासत नाही. तसं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू, देवी लक्ष्मीसोबतच पितरांची सेवा देखील केली जाते. पण कोणत्याही गोष्टी करणं शक्य नसेल तर या 6 शुभ गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी गंगा नदी किंवा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. आता गंगा नदीवरती जाऊन स्नान करणं प्रत्येकाला शक्य होणार नाही, त्यामुळे आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे तुम्हाला पवित्र नदीवरती स्नान करण्या इतकंच पुण्य मिळेल. यासोबतच तुम्ही स्नान केल्यानंतर एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. दान करत असताना यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरजू लोकांना अन्नदान करावे. यासोबतच तुम्ही वस्त्रदान करू शकता. जर तुम्ही पितृदोषांनी त्रस्त असाल, पितृदोष असेल तर बऱ्याचशा अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागतो. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी एखादा पाण्याने भरलेला माठ तुम्हाला गरजू व्यक्तीला दान करायचा आहे. असं केल्यामुळे तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. आणि पाण्याच्या माठासह या दिवशी काळ्या तिळाचं दान केल्याने सुद्धा पितृदोषापासून मुक्ती मिळते. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान केल्याने देखील पुण्य मिळतं. या दिवशी दान करणे, तर्पण करणे आणि तीर्थस्नानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर पितरांच्या नावाने श्राद्ध केलं तर त्याला देखील महत्त्व आहे. हे दान केल्याने तुम्हाला चांगलं पुण्य मिळतं, तसेच पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो आणि पापांपासून मुक्ती मिळते. तसेच यामुळे तुम्हाला जीवनातील प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल.
त्यानंतर तिसरी गोष्ट जी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे ती म्हणजे तुम्हाला या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. बघा, आपल्या देव्हाऱ्यामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती असेल आणि देवी लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या दोघांवरही तुम्हाला उद्याच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, पंचामृताने करा आणि त्यानंतर फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि मूर्ती असेल तर मूर्तीची विधिवत अभिषेक करून स्थापना करायची आहे. पंचोपचारे फोटोची किंवा मूर्तीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर देवाला पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, कारण भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं असतील किंवा मिठाई असेल अतिशय प्रिय आहेत. आणि उद्याच्या दिवशी तर पिवळ्या रंगाच्या फळाचा देखील मान असतो आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे आंब्याचा अक्षय तृतीयेच्या दिवशी विशेष मान असतो. त्यामुळे पिवळ्या रंगाची मिठाई यासोबतच आंब्याचा तुम्हाला नैवेद्य भगवान श्री हरी विष्णू देवी लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर 9 तुपाचे दिवे लावायचे आहेत. तुमच्या घराच्या आर्थिक भरभराटीसाठी, सुख समृद्धीसाठी हे शुद्ध गाईच्या तुपातले दिवे जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी या पूजा विधीसमोर प्रज्वलित केले तर तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद लाभतो. वर्षभर घरामध्ये कशाचीही कमतरता भासत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत उद्याच्या दिवशी पूजा करायची आहे. त्यानंतरची चौथी गोष्ट ज्यामध्ये तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीसूक्त पाठाचं पठण करणं गरजेचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती मोठ्या आवाजामध्ये लावून देऊ शकता, श्रवण केलं तरीही चालेल. ते मंत्रोच्चार तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरतील आणि एक सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये राहील. यासोबतच तुम्ही श्रीसूक्ताचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. 16 वेळा पठण करून एक वेळा फलश्रुती म्हटली तर उत्तमच आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेल्या श्रीयंत्रावरती श्रीसुक्तमचा पाठ म्हणजे पठण करत कुंकुमार्चनची सेवा देखील करू शकता. यासोबतच जर शक्य असेल तर कुटुंबियांबरोबर एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देऊन दर्शन घ्या. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये धन, धान्य, पद, यश आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. तसेच जे लोक अनेक दिवसापासून आजारी आहेत त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीराम रक्षा स्तोत्राचं पठण करावं किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीने आजारी व्यक्तीच्या नाडीवरती हात ठेवून श्रीराम रक्षा स्तोत्राचं पठण करावं. असं केल्यामुळे त्याचं आजारपण जे आहे ते दूर होऊ शकतं. या व्यतिरिक्त श्रीराम रक्षा स्तोत्रातील 9 ओव्या ज्या आहेत त्या पठण करून थोडेसे तांदूळ जे आहेत ते अभिमंत्रित करावेत आणि त्या आजारी व्यक्तीवरून 7 वेळा ओवाळून घ्यावेत. असं केल्याने सुद्धा त्याच्या सर्व व्याधी ज्या आहेत त्या दूर होऊ शकतात. एवढी ही प्रभावी सेवा अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नक्की करा. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे ती म्हणजे या दिवशी तुम्हाला पूजेच्या ठिकाणी एकाक्षी नारळाला लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. त्यानंतर त्याची विधिवत पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर नारळाला धनसंपत्तीबरोबर तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तसेच एकाक्षी नारळाला लाल कपड्यात बांधून व्यवहाराच्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. एकतर तुम्ही घरात असलेल्या तिजोरीत ठेवा किंवा जिथे तुमचा व्यवसायाचं ठिकाण आहे, जिथे तुम्ही पैसा वगैरे ठेवता तिथे हा एकाक्षी नारळ, एकाक्षी नारळ म्हणजे एक डोळा असलेला नारळ, हा नारळ मिळणं थोडंसं कठीण असतं, पण तुम्ही शोधाल तर तुम्हाला नक्कीच मिळेल. या नारळाला लक्ष्मी स्वरूप मानलं जातं, त्यामुळे या नारळाची विधिवत पूजा करून जर तुम्ही तिजोरीत उद्याच्या दिवशी ठेवलं तर सोने चांदीपेक्षाही अनमोल अशी वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये आणाल आणि तुमच्या घरामध्ये कशाचीही कमतरता राहणार नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी एकाक्षी नारळाचं विधिवत पूजन कसं करावं यावरती सेपरेट व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा. त्याला कशा प्रकारे तुम्हाला अभिमंत्रित करून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. त्यानंतरची सगळ्यात शेवटची गोष्ट जी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे ती म्हणजे या दिवशी तुम्हाला श्रीरामचरित मानसमधील अरण्यकांडचे पठण करणं शुभ मानलं जातं. या अध्यायामध्ये भगवान राम साधू संत आणि ऋषीमुनींचे दर्शन करतात आणि ज्ञान प्राप्त करतात. या कांडाचं पठण केल्याने भगवान रामांचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट उद्याच्या आलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला नक्कीच करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 6 गोष्टी शेअर केलेल्या आहेत. या 6ही गोष्टी फार काही कठीण नाहीत, तुम्ही नक्कीच करू शकता. करून बघा, फार काही खरेदी करणं शक्य नाही झालं तर एकाक्षी नारळाचा हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.